मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता चर्चेचा विषय म्हणजे श्रीरामांची मूर्ती आणि श्रीरामांचं मंदिर. तर अयोध्येतील श्रीरामांची मूर्ती कशी आहे, मूर्तींच्या आजूबाजूला काय आहे, मूर्तीच्या प्रभाळीवर कोणती चिन्ह आहेत, मूर्तीच्या गळ्यात काय आहे, मूर्तीच्या मुकुटावर अगर मूर्तीच्या डोक्यावर काय आहे, आज पाहणार आहोत. तर मूर्तीचे वजन सुमारे 200 किलो आहे आणि मूर्तीची उंची 4.24 फूट आणि मूर्तीची रुंदी आहे 3 फूट. मूर्तीचे वजन आहे 200 किलो. तर कमल दलावर ही मूर्ती बसलेली असून प्रभू श्रीरामांच्या मुकुटाच्या उजव्या साईडला प्रथम गणेशांची मूर्ती कोरलेली आहे. मुकुटाच्या उजव्या साईडला विष्णूंचे चक्र आहे, त्याच्याच खाली ओम कोरलेले आहे. तसेच मूर्तीच्या मुकुटाच्या डाव्या साईडला वरच्या बाजूला गदा, शंख आणि स्वस्तिक कोरलेला आहे. ती श्वेत रंगाची आहे आणि त्यात लाल रंगाचा वापर केलेला आहे. तर त्या लाल रंगासाठी माणिकांचा वापर केला आहे. मुकुटाच्या मध्ये सूर्य आहे. सूर्य हा सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. च्या मूर्तीवरती कीर्तिमुखाचं चिन्ह आहे. तर कीर्तिमुख म्हणजे काय? कीर्तिमुख हे एक प्रकारचा राक्षस आहे आणि हा राक्षस दर्शनाला येणाऱ्या भक्तांचं पापाचं भक्षण करतो असे म्हटले जाते. मनुष्याच्या स्वभावामुळे किंवा काही अनावधानाने मनुष्याच्या हातून पापे घडतात आणि हे पाप भगवानांच्या दर्शनाला गेल्यावर हे कीर्तिमुख हे पाप भक्षण करत असतो. प्रभू रामचंद्रांच्या मस्तकावरती कीर्तिमुखाचं चिन्ह कोरलेलं आहे. आता आहे प्रभू रामचंद्र हे साक्षात विष्णूंची मूर्ती आणि विष्णूंची जी आयुध आहेत शंख, चक्र, गदा, पद्म हे चार आयुध मूर्तीच्या साईडला कोरलेले आहेत. श्री प्रभू रामचंद्र ज्यांच्यावरती उभे आहेत त्याला कमल असेन असे म्हणतात. कमलदलामध्ये भगवंत वास करत असतात आणि कमल पुष्प भगवंताला अत्यंत प्रिय आहे. कमळांचे अनेक प्रकार आहेत, त्याला कुमुद असे देखील म्हणतात. तर या कुमुदात म्हणजेच कमलदलात प्रभू रामचंद्र अधिष्ठित आहेत. प्रभू रामचंद्रांच्या गळ्यामध्ये बाळलेणी घातलेली आहे आणि भगवंताच्या डोळ्यांना कमलनयन असे म्हटलेले आहे. मूर्ती श्वेत रंगाची आहे आणि लाल रंगासाठी माणिक वापरलेले आहे. तसेच मूर्तीच्या दोन्ही साईडला दशावतार कोरलेले आहेत. त्यापैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य. हा अवतार घेऊन भगवान विष्णूंनी जनतेला भयानक जलप्रलयापासून वाचवले. दुसरा अवतार म्हणजे कूर्म, यालाच कश्यप अवतार असे म्हणतात. तिसरा अवतार वराह. या अवतारात देवांचे मुख वराहासारखे दिसते आणि विष्णू भगवानांनी हा अवतार हिरण्यकश्यपाच्या वधासाठी घेतला होता. चौथा अवतार म्हणजे नृसिंह.
हा देव विष्णूंचा रौद्र रूपाचा अवतार आहे. हा अवतार विष्णूंनी भक्त प्रल्हादाच्या रक्षणाकरता घेतला होता. पाचवा अवतार म्हणजे वामन. सहावा अवतार म्हणजे परशुराम. रामाच्या स्वरूपातील हा अवतार सातवा आहे. कृष्ण हा आठवा अवतार आहे. बुद्ध हा नववा अवतार आहे. तर कल्की हा 10वा अवतार आहे. रामचंद्रांच्या उजव्या चरणांच्या उजव्या साईडला हनुमान कोरलेले आहेत आणि डाव्या साईडला गरुड पक्षी आहेत. अशी आहे अयोध्येतील प्रभू श्रीरामांची मूर्ती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय.